या करा, आपण काहीतरी करावं. आता ही संकल्पना आमची अशी होती की जसं भेटवस्तू दिली आमच्या शाळेला, खरोखर ग्रुपमध्ये आमचे दोन तीन मित्र बोलले काही द्यायचं नाही. अरे नाही, आपलं देणं लागतं. आज या हॉलमध्ये पालक मिटिंग होते, आम्ही आलो एका दिवशी, आम्ही पाहिलं, मी आजपर्यंत आलो नाही हॉलला, पहिल्या वर्ष पाहिलं. तिथे जेव्हा फॅनला पात्यावर आपलं नाव राहील, बारावी ब जे पण आहे दोन हजार अठराची बॅच कोणीही म्हणणार. प्लस मी प्रचारांना एक रिक्वेस्ट केली परवा, आता चालूच्या प्रचारांना, की आप्पासाहेब या हॉलमध्ये तो फॅन काढा म्हटलं, असं लावला. विचारा तुम्ही शिक्षकांना, इथे मला वाटतं चिंचोरे सर आहेत, नितीन मास्टर सर पण आहेत, उभे होते तुम्ही त्या दिवशी. तर म्हटलं तो फॅन काढा आणि हा आमचा लावा, का की आमचं नावाचं हे दिसाल पाल कुठेतरी की आम्ही दिलंय बा तुम्हाला. आमचं पाहून जे आता याच्या पुढे गेट टुगेदर इथे शंभर टक्का होतली, मी एक गाव देतो तुम्हाला, कारण हे बघून ना हे व्हिडिओ हे सर्व बघून आम्ही जेव्हा म्हणजे टाकणार आहे कुठे न कुठे सर्व इथे पहा तुम्ही, इथे गेट टुगेदर सुरू होणार, तर त्यांनी सुद्धा आमच्या आम्ही जसं दिलं ते त्यांनी सुद्धा काहीतरी द्यायला पाहिजे शाळेला, एक दहा पाच दहा काहीतरी फॅन या काही ज्यांना जे वाटेल ते वस्तू द्यायला पाहिजे. एक मुलांना आम्ही बघितलं या वर्गाला पूर्ण लाईनला फॅन नाही खाली, तर आम्ही शाळेतून बघितलं, म्हटलं असा असा विषय आहे. मग आम्ही चिंचोर सरांना बोललो की तिथे सचिन सर आहे, यांना आम्ही संकल्पना मांडले, सर असा असा विषय आहे आमचा. सर्वजण बोलले हो. ग्रुपलाही मला भरपूर जण म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्का मुलांनी मुलींनी सर्वांनी होकार दिला की योग्य आहे, काहीतरी द्या, आपलं देणं लागतं. आम्ही दिलंही ते. आणि आता दोन फॅन सरांनी सांगितलं आम्ही तेही देणार, दोन फॅन आमच्याकडे शंभर टक्का देणार, हे आम्ही हे करतो. आणि सर मला भाषण आजपर्यंत खरोखर मी माईक खरंच पकडलं नाही आजपर्यंत. पुतळ्यावर सुद्धा मला त्या दिवशी नितीन मला वाटतं सचिन बोरसे सर होते वाटतं तिथे हे करायला आपलं काय म्हणतात हां, तर ते सुद्धा बोलले मला सर तुम्ही तिथे सुद्धा म्हणजे उठलो नको या कामासाठी. म्हटलं सर मला येतच नाही. आता सुद्धा मुलांना बोललो मला काही बोलता येत नाही बाबांना. आता हे बघा मी व्हॉट्सअप हे केलेलं आहे, त्याच्यामधून मी बघतोय थोडं थोडं, आताही बघतोय त्याच्यामधून बघून बघून मला सर बोलले, रमेश आपलं सर सरांना सांगितलं, चिंचोरे सरांना मला एक लिहून द्या म्हटलं. गोपाल म्हणे तू हे लिहिण्यापेक्षा वाचण्यापेक्षा तू स्वतः जे बोलशील मनाने ते सांगेल ना, यांना सांग.
हेच महत्वाचं आहे.
आणि त्याच्यानंतर हे काहीतरी यांना म्हणजे एक तुझे सांगणार ते खरोखर सांगणार आहे काय झालंय काय नाही जीवनामध्ये.
तुम्ही या शाळेत शिकले आणि या शाळेत तुम्ही कार्यक्रम ठेवला ना, ही वास्तू तुम्हाला तथास्तू म्हणे.
हो त्याच्यासाठी बाकीच्यांनी सुद्धा याचं म्हणजे एक हे घ्यायला पाहिजे बुवा आमच्या याच्यामध्ये. आता आम्ही जे मुलींनी सांगितलं त्याच्यावर आम्ही एक निर्णय घेणार आता या कार्यक्रमात लास्टमध्ये, की पुढच्या वेळेस आम्ही म्हणजे सहपरिवार, जसं सहपरिवार म्हणून आम्ही एक कार्यक्रम भरवणार आहे, तोही मला शक्यतो आता आम्ही एक निर्णय घेऊ सर्वांना, कुठे करायचा कधी करायचा. आता हा आम्ही फक्त दोन महिन्यात केलेला आहे, जास्तीत जास्त दीड किंवा दोन महिन्यात झालेला वाटतं तयार, आता एवढ्या स्पीडमध्ये तयार केले पन्नास साठ. पण आमचं जास्तीत जास्त आहे की आम्ही म्हणजे हा कार्यक्रम आता परिवाराचा घ्यायचा आहे आम्हाला म्हणताय सर्वजण की एक वेळेस या बुवा सर्व सर्वजण. आता आम्ही याच्यासाठी कॅन्सल केलं की म्हटलं आपण बोलणार आहे बसणार आहे, जे कॉमेडी करणार आहे आणि जो व्हिडिओ आपला होणार लाईव्ह आता याच्यात ते जसं माझी वाईफ आहे त्यांचे मिस्टर जसे हे लोक बसतील कुठे आणि बसले बी तर आपण ते म्हणजे एक त्यांचे त्यांचे ते बोर होतील. आता जर शिक्षक आहे शिक्षकांना माहिती आहे गोपाळ किती खाळ्या गोळ्या करणार होता बा, बी बी पाटील सरांना माहिती आहे की गोपाल किती खोळ्या करणार होता, दिदी पाटील सरांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, तांबडकर सर खाली गेले. मग खरोखर आम्ही म्हणजे एवढा मार खाल्ला, मी राहुल जो वाढला राहुल तो आम्ही खरोखर आम्ही म्हणजे दोघांनी दोघं तिघांनी भरपूर मार खाल्ला आहे या कारणात.
वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथं कशासाठी जमलो आहे? गेट टुगेदर म्हणजे एक मित्रमैत्रिणींचा भेटण्याचा कार्यक्रम आणि शाळेची आठवण म्हणून आपण इथे आलो. माझं नाव कविता मधुकर गोडसे, लग्नाच्या आधीचं नाव आहे. लग्नाच्या नंतरचं नाव माझं कविता सुनील पवार. मी शाळेत खूप आगाऊ होती आणि माझी परिस्थिती खूप नाजूक होती शाळेत, म्हणजे शाळेत असताना, पण तरी पण मीने माझं स्वावलंबी पण केलं. मीने सरांनी आम्हाला खूप छान प्रकारे घडवलं आणि मी माझ्या सरांचं खूप आभार मानते, कारण की या कार्यक्रमासाठी सर उपस्थित झाले आणि एवढे मित्रमैत्रिणी आले. मी खूप आज आनंदित आहे. आज मला या शाळेत शाळा मला पाहायला भेटली. आज मी अजून पण माझ्या शाळेचा दाखला काढलेला नाही आहे. अजून पण मी या शाळेची विद्यार्थिनी आहे. गोपाळ खरंच म्हणत होता, गेले ते दिवस उरल्या त्या आठवणी. बस, मी माझं एवढं भाषण संपवते. धन्यवाद.
सासरचं नाव माझं विनोद सुरेखा विनोद पाटील आहे. मी धुळे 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 जिल्ह्यातील मैंदळे गावात राहते, साक्री साक्री रोडला. माझे मिस्टर बस कंडक्टर आहेत आणि ते आहे आणि मी सासू सासऱ्यांसोबत इथेच धुळ्यात राहत आहे.
सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व शिक्षकवृंद, सर्व क्लासमेट वर्ग, सर्वांना माझा परिचय करून देतो. मी संदीप नंदकिशोर पाटील, राहणार भातखंडी. मी सध्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लिपिक म्हणून कार्यरत आहे. एक किस्सा सांगायचा होता. इयत्ता बारावीमध्ये असताना तांबेट तांबटकर सरांनी एक आपल्याला उदाहरण दिलेलं होतं की माणूस कधी रस्त्याने चालत असला की त्याला हवास असा असतो की त्याला सायकल पाहिजे होती आपल्याकडे, असं त्याला वाटतं. त्याला सायकल भेटते, नंतर तो सायकलीने चालत असतो तेव्हा त्याला असं वाटतं की आपल्याकडे मोटरसायकल पाहिजे होती, तर त्याला मोटरसायकल भेटते. तर मोटरसायकलवर चालत असताना त्याला असं वाटतं की आपल्याकडे फोर व्हीलर पाहिजे होती, तर असं करत करत त्याचं हे वाढत चालतं. तसं आपलं झालं आहे, आपण दहावी बारावी सुटलो, बारावीनंतर आपलं काय होऊन गेलं, आपण पैसे कमवण्यात एवढे व्यस्त झालो की एकत्र येण्यासाठी आपण जमलोच नाही, एकत्र येण्यासाठी आपण म्हणजे आलोच नाही. त्यासाठी गोपालने मला कॉल केला की आपल्याला गेट टुगेदर वगैरे ठेवायचं आहे. तर मग मी त्याला सांगितलं की तू ग्रुपला मेसेज टाकून दे, जर बाकीच्यांचा होकार असेल तर आपण करू. तर गोपाल आणि वैभव यांनी संगमत करून यांनी मेसेज टाकला ग्रुपवर, तर बऱ्याच लोकांचा, मैत्रिणींचा, मित्रांचा होकार आला आणि हा कार्यक्रम आपण घडवून आणला. तर मी गोपालचा, वैभवचा आणि इतर जे क्लासमेट वर्ग आहेत त्यांचा आभारी आहे. जुन्या आठवणींना उजाळा मिळाला या गेट टुगेदरच्या माध्यमातून. तर सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. नमस्कार.
सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावर विराजमान झालेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष की ते त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव त्या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला हजेरी लावून आता चालूच त्या ठिकाणी गेलेले आहेत असे अण्णासाहेब. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपले आवडते माजी प्राचार्य, माजी नाही तर ते आपले प्राचार्यच आहेत, ते म्हणजे पी सी धनगर सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्व शिक्षक वृंद आणि गुरुवर्य. आपण त्या ठिकाणी नेहमीच एक मंत्र त्या ठिकाणी म्हणत असतो, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्याच याप्रमाणे ज्या गुरूंनी आपल्याला त्या ठिकाणी ब्रह्माप्रमाणे त्या ठिकाणी ज्याप्रमाणे आपल्याला घडवलं, त्याचप्रमाणे जे महेश आहेत त्या महेशाप्रमाणे त्यांनी आपल्याला वेळोवेळी त्या ठिकाणी शिक्षा पण केली आणि जे विष्णू आहेत त्या विष्णूंप्रमाणे त्यांनी आपल्याला सांभाळून पण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. असे आपले गुरु की ज्यांनी आपल्याला त्या ठिकाणी जीवनाच्या प्रवाहात कसं त्या ठिकाणी वागावं, कसं त्या ठिकाणी राहावं हे आपल्याला त्यांनी त्या ठिकाणी शिकवलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आपण आज सुद्धा त्यांच्या शिकवणीप्रमाणे त्या ठिकाणी चालत आहोत. माझं नाव राहुल संजय पाटील, मी राहणार गिरड या ठिकाणचाच आहे. त्यानंतर मी पाचवी ते बारावीपर्यंत आपल्या जवाहर हायस्कूल या ठिकाणीच आपण मी शिक्षण घेतलेलं आहे. त्यानंतर मी जे एरंडोल कॉलेज आहे या एरंडोल कॉलेजला मी डी एडला त्या ठिकाणी प्रवेश घेतला. मी डी एड केल्यानंतर त्या ठिकाणी एम ए केलं आणि त्यानंतर मी बी एड केलं. आणि त्याचबरोबर जे अंमळनेर आहे या अंमळनेर या ठिकाणचं जे मंगरूळ आहे या मंगरूळ गावाला मी त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी जी शाळा आहे त्या शाळेमध्ये मी त्या ठिकाणी नोकरीला लागलो आणि त्या ठिकाणी मी शिक्षक या ठिकाणी शिक्षक या पदावर त्या ठिकाणी मी नोकरीला लागलो. मी तीन वर्ष त्या ठिकाणी शिक्षक राहिलो, पण जी संच मान्यता असते या संच मान्यतेमध्ये जे पद असतं शिक्षकाचं ते त्या ठिकाणी कमी झालं आणि कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी लॅब असिस्टंट म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यक हे पद त्या ठिकाणी रिक्त होतं आणि ते पद मला त्या ठिकाणी स्वीकारावं लागलं. कारण तीन वर्षानंतर त्या ठिकाणी घरी येणं म्हणजे त्या ठिकाणी थोडं हे असतं, त्यामुळे मी घरी आलो नाही. जे पद त्या ठिकाणी मला भेटलं ते मी त्या ठिकाणी स्वीकारलं आणि मी त्यांना सांगितलं की मी जरी या पदावर असलो तरी सुद्धा मला शिकवण्याची आवड आहे आणि मी त्या ठिकाणी टीचिंग करू इच्छितो. मग आमच्या जे चेअरमन आहेत त्या चेअरमनांची जी सून आहे त्या ठिकाणी शिक्षक म्हणून त्या ठिकाणी आहे आणि ते त्या ठिकाणी काही कारणास्तव त्या ठिकाणी शाळेत येत नाही आणि त्यांच्या जागेवर मला टीचिंग करण्याची संधी मिळाली. म्हणजे मी जे शिक्षण घेतलं त्या शिक्षणाचा उपयोग मला त्या ठिकाणी भविष्यात व्हावा किंवा मी त्या ठिकाणी जे शिक्षण घेतलेलं आहे ते त्या ठिकाणी मी पुढे पण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकवावं यासाठी मला जे त्या ठिकाणी संधी मिळाली. आणि एवढे बोलून मी त्या ठिकाणी दोन शब्द संपवतो आणि त्या ठिकाणी.
मी सगळ्यात आभारी म्हणजे गोपालदादा. गोपालदादाने हा कार्यक्रम घडवून आणला. हे संमेलन होणार आहे असं कोणाला माहीत नव्हतं. म्हटलं आम्ही ओझरच्या आमचा तर नंबरच नाही अजून कोणाजवळ. पण प्रशांत याने नंबर माझ्या वडिलांकडनं घेतला, त्यांनी बिचाऱ्याने या दादाला दिला, दादाने ग्रुपला मेसेज टाकला. मग प्रशांतने सगळ्यांना सांगितलं आपल्याबरोबर जे ओझरची मंडळी आहे त्यांना बोलव. मग प्रत्येकाच्या काही अडचणी असतील, सुवर्णा सुवर्णाला परत जायचंय आज, सुवर्णा घाई ते सुवर्णाला म्हटलं बाई किती बी घाई राहिली तरी आमच्या घरचं भोजन खाऊन जा. हां, मग शीतल आहे, शीतलचा पण काही होता प्रॉब्लेम तरी पण ती आली. कविताला जुळे मुले असल्यामुळे ती काही आली नाही. व्यासपीठावर असलेली गुरुजन वर्ग यांची खूप आभारी आहे मी. यांनी नितीन पाटील सर, आम्ही पाचवी तर बारावी या शाळेत शिकलेलो आहे. पाच पाचवीला पाचवी सहावी सातवी आठवी दहावीपर्यंत आम्ही ब तुकडीत, ब तुकडीत सगळे खेड्यावरचे मुलं, अंतरली, ओझर, मानकी सगळं आम्ही खेड्यावरचे मुलं जे असू ते ब तुकडीत. ब तुकडीमध्ये मग वर्षा मानकीची वर्षा काही आली नाही. येणार तिकडनं येताना ओझरहून येणारे आपले व्ही पी पाटील सर असतील, आम्हाला काय सांगायचे, तुम्ही प्रार्थनेला हजर राहत नाही, तुम्ही <laughs> ओझरच्या खेड्यावर आम्ही तिकडनं यायची त्यांची गाडी, ते आम्हाला काय सांगायचे तुम्ही प्रार्थनेला हजर राहत. सर आमचं असं आमचं नाही, आम्ही पाहतो सर पण आमच्याबरोबर यायचे, पण सर लवकर म्हणून जायचे, आम्ही गमतम गमतम करत करत यायचो. आणि अजून आलं की धाक राहायचा, नितीन पाटील सरांची छडी बसणार, <laughs> तो मोठा धाक राहायचा. मग आम्ही तिथूनच पाहायचो, आता प्रार्थना चालू आहे, प्रार्थना होऊ दे. मग तेव्हा ह्या भिंती नव्हत्या, इकडनं इकडनं आमच्या त्या म्हणजे आम्हाला माहित होतं आम्हाला कुठून यायचं आहे कुठून नाही. हा गेले सर मध्ये की आमची तिकडनं जागा होती, आम्ही तिकडनं यायचो आणि पटकन घुसून जायचो जायचो. आणि सर्वात म्हणजे आपले तेव्हाचे प्राचार्य होते दहावीपर्यंत तुळशीआप्पा हे सर नंतर आले बारी सर. बापरे, बारी सर म्हटलं की असं थरथर थरथर कापायला यायचं. बारी सरांना असे घाबरायचो आम्ही. आमच्या बॅगा तेव्हा आमची बॅग राहायची स्कूलची, बॅग घेतली का आम्हाला बोर व्हायचं. प- पहिले पाच तास मस्त करायचो आम्ही. पाच तास झाले, सात सात तास झाले, शेवटचे मग खेळायचे पीटीचा याचा त्याचा, मग घरी जायचं बुवा, आता बोर व्हायला लागलं. पण प्राचार्य समोर आहे, आता कुठे आहे आपलं ऑफिस काय माहिती, तेव्हा समोरच होतं ऑफिस. जायचं म्हणजे इकडनंच जायचं गेटकडनं. ओझरचे अंतरवाली आणि मानकीचे मुलं सगळ्यात जास्त घाबरायचे आमच्या शिक्षकांना नाही पण बारी सरांना. आम्ही तिथं जरी दिसलो बारी सर, तिथून आम्हाला आपलं टाकलं, चला रे कोण होतं, कोणाचा तास आहे, चला सांगा पटकन, कोण सर येत नाही, बस आम्ही पाठवतो सरांना. बारी सर खूप शिस्त होती बारी सरांची, एवढे घाबरायचो आम्ही. पहिले पाहायचो शिकत. एकदा आम्हाला जायचं होतं, बारी सर तिथं होते, आम्हाला जायला आता निघून तर गेलो गेटच्या बाहेर, गेटच्या बाहेर निघून गेलो. बारी सर होते इकडं वॉशरूमला गेलेले. बापरे, मग पुढे कसं काय जायचं? प्रत्येकाच्या बॅगा बाहेर, कोणी अशी बॅग केली, कोणी अशी केली. मग आता काय लगेच सरांनी कुठे आहे? नाही सर आम्ही इथंच होतो. आम्ही कोणी म्हणे पेन घ्यायला गेलो होतो, कोणी काय घ्यायला गेलो. मग बॅग कुठे ठेवायची? बॅग बाजूला ठेवली, चला म्हणे वर्गात. हो सर येतो. दोन जण पुढे आले, एका जणांनी बॅगा आणल्या, वर्गात बसलो. बारी सर आम्हाला वाटलं बारी सर पण आज येतील. आहेत का बारी सर? रिटायर, हा रिटायर तर आमच्या दहावीच्या बॅचच्या वेळेसच झाले बारी सर. त्याच्यानंतर आमचे S S Patil sir, S S Sonawane, S S Patil दहावीच्या बा बॅचला आम्हाला सावंत सर दहावीपर्यंत, जेवढी बारावीला होतो आम्ही तेवढंच. त्याच्या पहिले पण आम्ही पाचवी ते दहावी खूपच खूपच नितीन पाटील सरांना खूपच घाबरायचो. दुसऱ्या नाही पण छडीला खूप घाबरायचो नितीन पाटील सरांच्या छडीला. हा युनिफॉर्म युनिफॉर्म आता प्रत्येकाच्या पिन पाहिजे, पायात सॉक्स पाहिजे, बूट पाहिजे, म्हणून बापरे सर दिसले की पहिले पहिले शर्ट आपल्या पिन करून घ्यायची, सॉक्स नाही घालून सगळं समोर आले की प्रार्थनेला डायरेक्ट वर्गात जर तो बसलं गैरहजर राहिलं आणि सांगितलं सरांनी झालं. मी छाया भिकन, माझं नाव छाया भिकन पाटील ओझर. आता मी टोडीला राहते, टोडी तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझे मिस्टर इथं पिंपरी हायस्कूलला आहेत हेडमास्टर.